नमस्कार मित्रांनो, आज आहे सोमवार 29 जानेवारी 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये हवामानामध्ये आपल्याला बदल पाहायला मिळणार आहे. तर या ठिकाणी आज राज्यामध्ये हवामान कसं असणार आहे तेच आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणत्या ठिकाणी हवामान ढगाळ असणार आहे, कोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे काही संपूर्ण आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मित्रांनो एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून सुरुवात करणार आहोत. विदर्भामध्ये आज चंद्रपूर तसेच या ठिकाणी नागपूर, अमरावती, अकोला, गोंदिया, भंडारा या भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे, परंतु या ठिकाणी कुठल्याही पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच मराठवाड्यामध्ये मित्रांनो बीड, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील या आठही जिल्ह्यामध्ये आपल्याला आज हवामान अंशतः हे ढगाळ पाहायला मिळते. या ठिकाणी सुद्धा आपल्याला कोणत्याही प्रकारच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत नाही. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते, परंतु कोणत्याही प्रकारच्या पावसाची शक्यता देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तसेच मित्रांनो आपण कोकणपट्टीचा जर विचार केला या ठिकाणी रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई तसेच पालघर, नाशिक या भागामध्ये देखील मित्रांनो आज आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळते. नाशिक, मालेगाव, जळगाव या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज मित्रांनो अंशतः तुरळक ठिकाणी हवामान हे ढगाळ पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो एकंदरीत जर विचार केला आज राज्यामध्ये संपूर्ण राज्यामध्येच आज तुरळक ठिकाणी आपल्याला हवामान अंशतः ढगाळ पाहायला मिळत आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल झाले, आपण व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.